श्री स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करते माझं लक्ष्मीपूजनचा ब्लॉग. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी अशी सुंदर दारामध्ये कमळांची रांगोळी काढलेली आणि आज लक्ष्मीपूजन आहे, ते लक्ष्मी आगमन आपल्या घरात होणार. तर छान अशी रांगोळी बघून लक्ष्मी मातासुद्धा खुश झाली पाहिजे. त्यानंतर देवघर जे काही पूजा वगैरे दिवे लावलेले काल ते क्लीन करून घेतले, कारण का देवांना आंघोळ वगैरे मी घालून घेतलेली अगोदर. सगळी कामं आवरून आम्ही दोघंजण हार बनवायला लागलो. मी स्वामींसाठी हार बनवत होते आणि हे त्यांच्या रिक्षासाठी, म्हणजे आमच्या रिक्षासाठी. तर ह्यांना मी सांगितलं प्लीज मदत करा, खूप सारी आज कामं आहेत. त्याच्यात शियालसुद्धा इथे उठला. आणि आपण असं विचार करतो ना का पटापट कामं हवी, त्यामध्ये काहीतरी अडथळे येतातच. तर असं काही अख्खा दिवस आमचा गेला आणि सगळी पूजा मांडणी मी करून घेतली. श्री स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे लक्ष्मीपूजन, दिवाळी लक्ष्मीपूजन आणि इथे स्वामींची अशा प्रकारे लक्ष्मीपूजनाला तयारी माझी झालेली आहे. पूर्ण तयारी मी केलेली आहे, शेअर नाही केली, खूप गडबडीत खूप घाईत आणि सगळंच करायचं होतं. त्यानंतर माझीसुद्धा तयारी करायची होती. अजून मी काही तयारी केली नाही, दागिने वगैरे घातले ना, आता घालते सगळं. आणि त्यानंतर माझी आज वैभव लक्ष्मीमातेची पूजा आहे, ते इथे पूजा मांडणी करून घेतली. लक्ष्मीमातेची पूजा मांडणी बॅक साईडने तुम्हाला दाखवते. आणि कसं बाहेर सजवले, दिवे लावले श्रावणीने, सगळं सगळं आमची तयारीच चालू आहे. तर काय काय चालू आहे ते दाखवते तुम्हाला, कसं काय केलं आहे सगळं. आणि थोडक्यात थोडकं जे अगोदर शूट केले ते सुद्धा शेअर करते. इथे आपले स्वामी असे मस्तपैकी सजलेले, इथे स्वामींची मूर्तीसुद्धा सजलेली आहे मस्त आणि सगळी फुलं वगैरे वाहिल्यात मस्त. आता फक्त मला लक्ष्मीमातेची पूजा करायची, तर चला दाखवते तुम्हाला थोडक्यात. तर अशी काही पूजा मांडणी मी करून घेतलेली, काल देवांना आंघोळ घालून घेतलेली. आज फक्त इथे भरपूर सारी मांडणी जी केलेली आहे ती करण्यामध्येच माझा भरपूर वेळ गेला. थोडक्यात काय होत नसतं. त्यानंतर आपल्या गॅसच्या जवळ, चुलीजवळ असं सगळं मांडणी केलेली, कारण का चुलीची पूजा करायची असते स्पेशली किचनमध्ये. अशा प्रकारे जाता जे काय आपण वापरतो ना, पहिले पूर्वी वापरायचं ते छान मांडून घेतलेले छोट्या पद्धतीने. त्यानंतर ही पूर्ण तयारी श्रावणीने केलेली, छान सगळे असे कोपरे सजवलेले, कमळाची फुलं वगैरे मी भरपूर आणलेली आहेत. पण काय होतं सगळीकडे ठेवायला छान वाटतं, पण आमचा श्रियाल आहे तर आम्ही दोनच ठिकाणी लावलेली अशा प्रकारे फुलं. पण श्रियालनी तिथे काही केलं नाही, कारण का दिवे वगैरे पण चालू होती, थोडीशी भीती वाटत होती. पण हे काही सजवलेलं ना सुंदर दिसत होतं. श्रावणीला थोडीशी मी सांगितलं असं असं कर, बाकी सगळं तिनेच केलेलं आणि सगळं सुंदर केलेलं, छान वाटत होतं. तर नेहमी मी घरामध्ये ना सुंदर अशी रांगोळी काढते, पण श्रियाला आता छोटा आहे, तो पुसून टाकतो, त्यामुळे मग मी तो ते करायला गेली नाही का, जाऊ दे. त्यानंतर बाहेरसुद्धा तुम्ही बघितलेले आता दिवाळीच्या दिवसांमध्ये आम्ही छान असे ना हे जे लॅम्प वगैरे आहे, टी लाईट होल्डर हे सगळे लावलेले आणि हे दिवे जे काही सजवलेलं, तर हे अगोदर शूट केलेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर सारे बाहेर दिवे आम्ही अजून लावलेले. तर कंदील वगैरे, हा कंदील मी बनवलेला आहे अशा प्रकारे.
लोक्यपालक विश्वविनायक भक्तवत्सला कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहिमाम पाहिमाम पाहि.
त्यानंतर माझं वैभवलक्ष्मी मातेचं व्रत होतं, त्यामुळे मी पूजेला बसली. आणि आज वैभवलक्ष्मी मातेचीच, त्याचबरोबर आपली कुलदेवी तुळजाभवानी मातेची सुद्धा लक्ष्मीपूजनला पूजा करायची असते. आणि हे सगळं शूट श्रावणी घेत होती. सगळं सगळं जे काही दिवाळी पूजेमध्ये आपण मांडतो लक्ष्मीपूजनामध्ये ते सगळं A to Z थोडक्या प्रमाणात मांडण्याचा माझा प्रयत्न होता यावेळी. तर सगळं देवीला जे आवडतं ते सगळ्या गोष्टी आणलेल्या, त्याचबरोबर छोटी झाडू जी आपण पूजेला मांडतो, त्याचबरोबर मोठ्या झाडूसुद्धा आणलेल्या. तर थोडक्यात अगोदर पूजा मी मांडून घेतलेली, जसं जसं मला आठवत होतं तसं तसं मी काय काय मांडत होती. आणि इथे मी अभिषेक करायला बसलेली. तर अशा प्रकारे काही माझी सेवा होती आजची.
तर अभिषेक वगैरे केलं आणि आता मी इथे कुंकुमार्चनसाठी मूर्ती घेतलेली आहे. तर पंचोपचार पूजा करते आणि मग कुंकुमार्चन करते.
करुणालयाय नमः, श्री पद्माक्षाय नमः, ओम श्री श्री गोलोकनाथरमण्य नमः, श्री गोलोकेशाय पूजिताय नमः, गोलोकेश पूजिताय नमः, श्री
व्याघ्रमणिमणिवंदन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटि देवी जवाची उच्चारी रघुटिळक रामदासा अंतरी.
तर छान अशी वैभवलक्ष्मी माता आणि लक्ष्मी मातेची पूजा केल्यानंतर आरती वगैरे केली. आज वैभवलक्ष्मी मातेचं व्रतसुद्धा होतं माझं, त्यामुळे अधिक सगळं काम, उपवास सगळंच होतं. तर घरातली सेवा सुंदर झाल्यावर आम्ही खाली आमच्या रिक्षाची पूजा करायला गेलो. तर इथे रिक्षाची पूजा अशा प्रकारे केलेली. छान यांनी हार बनवलेला, तो घातलेला. आणि खाली भरपूर सारी लोकं, म्हणजे आज दिवाळी होती तर फटाके वगैरे फोडण्यासाठी सगळी श्रावणीच्या मैत्रिणीसुद्धा होत्या, त्यांच्याकडनं रिक्षाची पूजा करून घेतली.
व्हिडिओ काहीतरी काढा, एवढं आरती करायला आले. चला तर आमची आताच रिक्षाची पूजा झाली आणि इथे थोडासा काळोख आहे. ओ श्रियाल, हा साई आहे आमच्या बाजूचा राहणारा मुलगा.
इथे इथे बाजूचा म्हणजे इथे.
प्रकारे खाल्ला आलो आता रिक्षाची पूजा करून. आणि आपण बोलतो ना, खूप किती दिवसापासून धावपळ धावपळ चाललेली, उशीर उशीर उशीर, आणि शेवटी आज उशीरच झाला. पण पूजा मात्र सुंदर झालेली आहे, मस्त. आणि त्यात माझी वैभवलक्ष्मी मातेची पूजा होती ना, त्यामुळे अधिक छान वाटते. आणि आता श्रियाल थोडासा चिवचिव करतोय, त्याला भूक लागली, तर त्याला पहिले देवाला नैवेद्य दाखवते. जेवण झालेलं आहे माझं, डाळ भात भाजी. आणि मग श्रियाला आज डाळ भात भाजी खीर बनवली, आज शुक्रवार होता म्हणून. आणि छान वाटते, वैभवलक्ष्मी माता महालक्ष्मी मातेची पूजा एकदमच करायला मिळाली, तर सुंदर वाटते, सुंदर मस्त. आणि सगळी पूजा वगैरे झाली, सगळं झालं आहे. देवाला फराळ दाखवला, छान सगळं झालं. आजची पूजा खूप छान झाली. आणि मी दरवर्षी अशीच माझ्या देवघरातच पूजा मांडते आणि जागा ॲडजस्ट करून मांडते व्यवस्थितरित्या. रिक्षाची पूजा पण करून आलो आहे आणि छान, काय बोलू शकत नाही मी. माझ्या मुलाला पहिले खाऊ घालते आणि मग मी बोलते. चला
तर इथे मी पूजा मांडलेली सुंदर अशी. आणि जेवण मी दुपारीच लवकर बनवून घेतलं. आता मी गरम करते आणि गॅसवर ना तांदूळच सांडले अगोदर. तर अशा प्रकारे इथे <laughs> थोडंसं म्हणजे आपण बोलतो ना काहीतरी सुंदर असेल तिथे काहीतरी डाग असतो, तसं झालं ते, पण काय हरकत नाही. आज जेवणामध्ये छोले बनवलेले आणि खीर बनवलेली, त्याचबरोबर डाळ बनवलेली आणि भात मी लावलेला, त्याचबरोबर कोशिंबीर, पापड. तर हे बेसिकचं आपलं आज साधं सिंपल जेवण होतं, कारण का पूजेची सुद्धा गडबड होती.
आणि अशा प्रकारे मी आणि श्रियाल, श्रावणी दीदी फटाके फोडते खाली, मी आणि श्रियाल घरी आहोत. पप्पा गेले रिक्षावर. पप्पा पूजा केल्यावर रिक्षा चालवायची असते, म्हणजे धंदा करायचा असतो थोडा तरी. तर ते बोलले मी येतो धंदा करून आणि तोपर्यंत मला भात व्हायचा आहे, मी जाऊन या. तर आज ना छान वाटते, छान वाटते का नाही? बघा छान वाटते. कसे वाटतंय सांग सगळ्यांना. चला, गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यात तर छान गुलाबी झालेली आहे, मस्त. जेवण झालंय, नेमकंच काम झालं माझ्या हातून. तर आता क्लिनिंग करून घेईल मी, पण पूजा मी उद्या उचलेन. आणि किती सुंदर दिसतंय ना, पण मातीचं आहे, मला दगडाचं पाहिजे होतं, तर दगडाचं आणलं ना, मी असं सजवून घेईन. मला फार आवडलं हे सगळ्या गोष्टी, या मी जपून ठेवते. आणि नंतर आता दिवा केला, आत्ता वाजलेत 9, आम्ही पूजा केली 6 वाजता, तर 6 वाजल्यापासून आत्ता दिवा गेला मगाशी. आणि वाजतोय बाहेर. घे हा भाती घे, चल ये. तर ना आजचा पसारा इथे आहे. तर बाहेर भरपूर साऱ्या फटाकड्या फुटल्या आणि श्रियाल आमचा रडतोय. तर बघा श्रियाल, तर श्रियालला मावशीने कपडे आणले.
आणि असा काही लक्ष्मीपूजनाचा ब्लॉग तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे. आम्ही अशा प्रकारे लक्ष्मीपूजन केलं, माझी पूजा मांडणी आणि नेहमीच पूजा करताना मी प्रसन्न असते. तर छान वाटलं. काही फोटोज तुमच्या.